राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या उपस्थितीत आज बाबा सिद्दीकी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुंबईत वांद्रे इथं झालेल्या मेळाव्यात बाबा सिद्दीकी यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आम्ही महायुतीत जरी गेलो असलो तरी पक्षानं छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार सोडले नसून पक्षाची भूमिका अद्यापही धर्मनिरपेक्ष आहे, असं अजित पवार यांनी यावेळी सांगितलं. सत्ता येते जाते असं म्हणत समाजाचे प्रश्न चांगल्या पद्धतीनं सोडवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, त्याच कर्तव्य भावनेतून सरकार काम करत आहे, असं देखील अजित पवार म्हणाले. बाबा सिद्दीकी यांचा अनुभव आणि त्यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांचा उत्साह पक्ष वाढवण्यासाठी उपयोगी ठरेल, असं देखील त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारसरणीवर विश्वास ठेवून पक्षात प्रवेश करणाऱ्या बाबा सिद्दीकी आणि कार्यकर्त्यांना योग्य तो मान सन्मान दिला जाईल, असं आश्वासन देखील अजित पवार यांनी यावेळी दिलं. या कार्यक्रमाला पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, नेते हसन मुश्रीफ यांच्यासह पक्षातले नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते.